हिंगोली मित्र मंडळाच्या वतीने नववर्षाच्या निमित्त हिंगोली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा गांधी, संविधान चौक, महेश चौक, बसवेश्वर चौक, इंदिरा चौक, अग्रेसन महाराज चौक या महापुरुषांच्या पुतळ्यांचं आज सकाळी नऊ वर्षाच्या निमित्ताने स्वच्छ धुवून महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून नऊ वर्षाचे स्वागत करण्यात आले. नऊ वर्षाचे स्वागत हिंगोली मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आले. महापुरुषांच्या विचाराने प्रेरित होऊन युवकांनी देशासाठी काम करावे तसेच आपले जीवन यशस्वी करावे या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी शिवानंद होकर्णे, दीपक सेठी, शुभम डॉक्टर शुभम होकर्णे, यश होकर्णे, सचिन जावळकर, राहुल उचाडे, सुनील धुलिया, वैभव लोलगे, अजय होकर्णे, चेतन होकर्णे, योगेश होकर्णे आदींची उपस्थिती होती.